अनुची
तर आता सुरेखा ताई ते सकाळी सकाळी चाललेले. म्हणजे अनुष्काची शॉपिंग आहे ना.
आज लवकर. हा, या अनुष्काची शॉपिंग आहे.
हां
यशची ठेवून दिली. यशनी क्रॉक्स घेतले, अजून बरंच काही काही घेतलं, गॉगल घेतला.
हां.
तरी त्याला रिमोट कार घ्यायची होती, आम्ही गेलो होतो पाहायला.
त्याने कधी घेतली ती चप्पल?
आम्ही रात्री परत गेलो होतो, तुम्ही आले हो.
तुम्ही परत गेलते का?
मग त्याला राहिलं होतं ना घ्यायचं.
हां का?
त्याला रिमोट कार घ्यायची होती, पण ती भेटलीच नाही.
हां.
दोरी कुठे ठेवायची?
दाजी तुम्ही गेलते काय?
नाही, हे दोघेच गेले.
दोरी तुम्ही कुठं काय? नाही, आम्ही मम्मी मी गेलो घेतले. आपण नाही का विराट चपला पाहिल्या होत्या, तिथे घेतले.
हां हां, तुम्ही घेतले का?
हम्म.
ते साडेसहा वाजले, सकाळीच निघाले.
इथं होतं ते. लय भारी चप्पल आहे बाई, पण येऊन चालतंय नाही का?
पोरांना शाळा. बाई आल्या आल्या तिचं अख्खं सामान तू पाहिलं असेल ना, पांगून ठेवलं होतं हॉलमध्ये.
हा, मीच भरून ठेवले.
सारं चेक करीत होती. चप्पल घेतली, पर्स अटकवली.
हा का?
हा, अजून उचकून पाचकून पाहिलं, म्हणलं पाय बाई.
ये हे चपला थोडं ध्यान ठेवावं लागेल बरं का. नाही सटकायची तशी नाही.
हम्म. घेतली अशी शायनिंग म्हणून काय एवढं तरी ते कुठले टिकणार तिला. आणि त्यांनी चालता येत नाही, ती मोठी झाली तिला.
टिकायचं नाही. ही मोठी झाली ना, पुढच्या महिन्यात बरोबर येईल मग.
हम्म. अशीच हाऊस म्हणून घेतली फक्त.
हाऊस म्हणून, पण ती पुढच्याच महिन्यात बरोबर येईल. बेल्ट पडला काय तो?
हम्म.
असं राहतं. नाही मावशी म्हणत तो बेल्ट द्या आजचे दिवस.
विराला सोडून आले काय आता? हम्म.
उठन माझ्या मावशीचा बेल्ट लावा आजचे दिवस, परत आलो घेऊन. आम्ही रात्री बेल्ट पाहायला गेलतो पण भेटलाच नाही.
चालले अनुष्का ते सकाळी सकाळी आता. अनुला तर एकतर उठवत नाही, पण ती उठली बळच. <laughs> विराला घातला आम्ही जोडीत.
ए अनु, पर्स घेतली का?
तेच ती सफेद चप्पल घ्यायची. <laughs> निघाल्यावर कुठं थांबू का म्हणते.
नाही.
नाही, आता निघाले डायरेक्ट म्हणते थांबू का आजच्या दिवस. तू थोडी थांबणार आहे आता, डायरेक्ट निघाल्या.
अगं घरून ते दोन पोरं येणार आहे ना,
हा, ते घरी गेलं.
मग सांगताच नाही येणार कसं आहे.
हा बाई, बॅगीन ते.
पिन लाव, पिन पिन लाव.
जा व्यवस्थित पट्टी नाही का?
त्यांच्यामुळे लवकर जावं लागेल. परत उठून जावं. ते माईला.
तर इकडे ना बाहेर विराला मिस्टर गाडीत घेऊन बसलेले. विरा तर दिसना पण. आणि मी आता आज आहे ना वांग बनवणार आहे. आणि यात्रेचा ना आज तिसरा दिवस आहे. तर मम्मी गेली पप्पाला मदत करण्यासाठी दुकानात आणि आम्हाला पण जायचं आहे. पण मी आता स्वयंपाक बनवून घेते. तर नणंदबाईंनी ना बरेच वांगे दिलेले आणि इकडं लसूण पण पाठवलाय बरेच. तर याच्यातलेच वांगे मी बनवणार आहे आता.
आणि वांगे ना, वांग्याचं म्हणजे चिरून वांग्याचं करणार आहे आणि थोडंच बनवणार आहे एवढं, आणि काही आळूच्या पानाच्या वड्या. तर मग चला आता मी डायरेक्ट स्वयंपाक बनवून निघाल्यावर भेटू.
अशीच स्वयंपाक. सगळे पाहुणे रावळे गेले आता. वीरा काय करते? वीरू काय ग? काय तुझी एक चप्पल कुठे?
लागले ते ना बाहेरून. तर इथं ना माझे आता सगळे डबे भरून झाले. तर इथं थोड्याशा आळूच्या पानाच्या वड्या, कांद्याची भाजी आणि ना हे वांग्याचं बनवलं आहे चिरून मिरचीचं, आणि विरासाठी मसाले भात बनवलेला आहे. आणि पसारा बघू शकता तुम्ही, वांग्याच्या चटणीचं, कांद्याचं कुकर, बराच पसारा झालाय. पण आता आम्ही डबा आता डबा देऊन येणार आहे आणि मग मी हा पसारा आवरणार आहे. आणि इकडे चपात्या पण बनवलेल्या आहे. चाललं आता. विराट तर खूप खुश झाले आहे ना विरुड्या, बाय बाय करते. आपल्याला पण जायचंय. <laughs>
आज तर आज कार्यक्रमाचा तिसरा दिवस आहे पाडव्याचा, यात्रेचा.
सगळे गेले आज, सगळे गेले आणि आम्ही आता मिस्टरांनी थांबले, मम्मी ते गेले जेवायला. आता विरा पण गेले. गर्दी होती आज मधून, त्याच्यामुळे मी थांबले नाही, गेले
तो आवाज येत असेल का क्लिअर? पण
आज दही घेते खायला. तसं घशात कसं येऊ राहिलं अचानक असं आवाज बदलला का माझा?
थंड काही खाल्लं का? थंड त्याने होऊ शकतो.
नाही नाही, मी काहीच नाही खाल्लं आज.
थंड ना नाही
मला अचानकच आजारी पडलं म्हणून राहिलं. असं तुम्हाला दिसत नाही का मी अशी एकदम म्हणजे मला एनर्जीच नाही राहिली आज, खरंच नाही राहिली. सुकूनच गेले मी पेंगावून.
मधलं लागन बोट
ते ना मस्त मिक्स मिस्टर आहे ना मिक्स फ्रूट ज्यूस बनवते.
जमतं का नाही काय माहिती, पण मी जमावणार त्याला. मी त्याला आईस्क्रीम वगैरे घेऊन आलेलो टाकायला.
काय का कुठून आणलं आईस्क्रीम?
दूध दूध बीध इथूनच, इकडूनच आलं, इथूनच इकडे घेऊन आलो.
पप्पाच्या दुकानातून? मग इकडूनच आले का? इकडूनच आले मी. अगं बाई हाय करत, हाय पप्पी दे ना सबस्क्रायबरांना, पप्पी दे असं अशी पादे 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 पादे. रेडी.
दुकानच्या दुकानच्याला काय करते?
हा
अडीचशे रुपये खर्च आहे पण एका एवढ्या दिवसचा, कळालं का?
तीन आईस्क्रीम, त्याच्यानंतर एक पाण्याची बॉटल बॉटल आणली घरी घरी असून थंड पाणी नव्हतं फ्रीजमध्ये ठेवलेलं. आणि अजून अननस, फ्रूट्स सगळे.
अन्न चिक्कू या.
तर नाही तर इथं मी पोळ्या बनवते, भाजी बनवून झाली. आणि मम्मीला एका कस्टमरचा फोन आलेला आहे, म्हणजे खूप छान ब्लाऊज बसला. मीच फोन घेऊन दिला पण मग मी व्हिडिओ नाही काढला. म्हटलं रिव्ह्यू ऐकवते तुम्हाला.
प्रिन्स कटचे तर लय भारी बसतात.
मला आता कोणतं कोणतं घेऊ आता?
आता आहे ना कटोरीचं घेतलं तुम्हाला आवडलं, आता तुम्ही प्रिन्स कटचं घ्या. प्रिन्स कटचं घेतल्याच्या नंतर डिझाईनचं घ्या.
आता कितीपर्यंत डिझाईन पण घ्यायची, मग कसं करू आता?
हा, मग कोणते कोणते घ्यायचे आधी ते घ्या. आता कटोरीचे घेतले ना तुम्ही.
हा, मग आता प्रिन्सचे किती ते कितीपर्यंत घेऊ असं म्हणते.
हा, मग असेच आहे ना मग. आता जे तुम्ही कटोरीचे माप घेतले ना असेच आहे ते तीन साईज मध्ये.
हा.
आता तुम्ही जे कटोरीचे माप घेतले ना तसंच आहे परफेक्ट. फक्त हे प्रिन्स कट ते कटोरी म्हणजे कटिंग करायला तुम्हाला आता कसं वाटलं?
हं.
सोपं वाटलं ना?
चांगलं वाटलं, एकदम सोपं वाटलं आणि फिटिंग छान बसली.
हा ना. हा, मग मग आहे ना हे पण तसेच आहे प्रिन्स कटचे पण.
हा. हा ना.
हा,
मग मग मला डिझाईनचे पण मग दोन्ही मिळून घ्यायचे असले तर.
पण डिझाईनचं एक ब्लाऊज जरी शिवलं तर आपण भरपूर शिलाई घेतो आणि परफेक्ट बसतच. आता तुम्हाला कटोरीचा कसा अंदाज आला? तुम्ही आधी बोलायचे बसत का नाही, बसत का नाही.
एकदम हा.
मग तसंच हे पण तुम्हाला असं वाटेल ना तर एकदम भारी बसतो.
हा हा हा. हा का?
हम्म.
हम्म, करते संध्याकाळी मी ऑर्डर.
बर चालेल.
बरं बरं चालेल.
जाऊ दे तुम्ही.
आणि
हा बोला ना.
बरं, thank you बरं का, मस्त वाटलं. हा.
हा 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 चालेल.
हो.
अगं त्यांचे ब्लाऊज आहे ना खूप म्हणजे ना काय झालं, त्यांनी मला कॉल केला.
हा, मीच उचलला होता आधी. ऐक ना, मीच उचलला तेव्हा म्हणता काय सांगू, इतका छान, इतका मस्त बसला ब्लाऊज.
हा
मला ऐकायला काय सांगू, ब्लाऊजच मस्त नाही बसला.
हा, मला पण तसंच ऐकायला म्हणलं काय चांगलं नाही बसला.
मी म्हणलं काय, म्हणे अहो लय सुंदर ब्लाऊज बसला मला.
नाही नाही, लई सुंदर बसला.
हा म्हणलं थांबा मम्मीकडे मग.
म्हणजे इतका भारी बसला कस्टमरचाच शिवला. तू यायच्या आधी परत आलाय फोन.
हम्म, परत आला काय कोणाचं?
नाही हे कोणाचं आहे गं? रवी. रवी उद्या जत्रा
हा, मामाची जत्रा उद्या.
आहे ना.
आणि जर कोणाला घ्यायचं असेल ना कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग, म्हणजे कटोरी प्रिन्स कट, फोर टक्स, त्यानंतर डिझाईनचे असे सगळे पेपर कटिंग तुम्हाला भेटून जातील. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, स्क्रीनवर दिलेला आहे नंबर, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मम्मीला म्हणजे खूप डेली फोन येत असतात, खूप ऑर्डर्स पण जातात, पण आज सहज चालू होता, मीच उचलला कॉल म्हणून त्यांचा रिव्ह्यू मी ऐकला, पण तर म्हणून मी तुम्हाला ऐकवला. आणि आज तुम्हाला व्हिडिओत नंबर देते, म्हणजे देत असते अधूनमधून, तसं मम्मी तिच्या व्हिडिओत सांगतच असते. आणि खूप कॉलच येत असतात, तर त्याच्यामुळं कधी कधी कॉल पण उचलला जात नाही आमच्याकडून, तर त्याच्यामुळे एवढी नंबर द्यायची काही इतकी तर वेळच येत नाही, कारण की म्हणजे जुने व्हिडिओ बघून पण बरेच कॉल येत असतात पेपर कटिंग घेण्यासाठी. तर त्याच्यामुळं मग आज स्वतः मी रिव्ह्यू ऐकला ना, तर म्हटलं थोडासा व्हिडिओ काढून आज पुन्हा नंबर देऊ, कारण की कोणी पण घेतले तर फायदा होतो ना. आता समजा त्यांनी घेतले फर्स्ट टाईम, त्यांचा इतकं छान ब्लाऊज बसला तर त्यांना किती भारी वाटलं. म्हणजे मी जेव्हा फोन उचलला उचलला ते म्हटलं ना, अहो ब्लाऊज इतका छान मस्त बसला ना, तुम्हाला काय सांगू. तर मी अचानक ऐकल्यामुळं मला असं वाटलं की मस्त नाही बसला असं सांगू राहिलं त्या, पण त्यांना खूप भारी वाटलं. तर तसंच असं जर घेतला व्हिडिओ बघून तर बऱ्याच जणांचे फायदा होतात. तर त्याच्यामुळे म्हटलं आज पुन्हा व्हिडिओत नंबर देऊ. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्की खरेदी करा. आणि याच्या पुढच्या व्हिडिओत मी मम्मीचे पेपर कटिंग करतानाचा व्हिडिओ पण काढेल, कारण मम्मी लवकरच उठून कटिंग करून घेते. त्यावेळेस आम्ही सकाळी सकाळी तर झोपेतच असते, तेव्हाच मम्मीचे पेपर कटिंग पॅटर्न होऊन मम्मी ते भरून ठेवत असते आणि मग सकाळी दहाच्या नंतर ते पोस्टात पण जातात. तर त्याच्यामुळं आता विरामुळं मग मला लवकर व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटत, तर त्याच्यामुळं खाली येईपर्यंत मम्मीचं सगळं पॅकिंग वगैरे होऊन गेलेलं असतं. तसं मी तुम्हाला लवकर उठून एखादा शूट काढून देईल पुढच्या व्हिडिओत. तसे जुने व्हिडिओ तर खूप आहेत, सगळ्या व्हिडिओ तर आहेच. आता बरेच जण आपले रेग्युलर सबस्क्रायबर आहेत, तर त्यांनी सगळं बघितलेलंच आहे. आधीचे पेपर कटिंगचे व्हिडिओ, पॅकिंगचे व्हिडिओ, पेपर पॅटर्नचे सगळं सगळं बघितलेलं आहे. जर कोणी नवीन असेल तर मग त्यांच्यासाठी मी पुन्हा एखादा व्हिडिओ काढून टाकेल. जर तुम्हाला ब्लाऊजचे पॅटर्न घ्यायचे असेल ना तर नक्की घ्या, कारण की थोड्या पैशात पॅप म्हणजे पेपर पॅटर्न भेटून जातात आणि त्यावरती ब्लाऊज एवढे भारी बसतात, तर म्हणजे एक संधी पण चालू होते ना पैसे कमवण्याची. तर त्याच्यामुळे जर कुणाला घ्यायचे असेल तर नक्की घ्या. आणि चला भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.